हा अत्यंत सुंदर असा हा दृश्य सकाळचं सूर्योदयाचं आहे. तापोळा हे एक अत्यंत सुंदर असं पर्यटन स्थळ आहे आणि या तापोळ्याच्या ठिकाणी हा सूर्योदय पाहण्यासारखा असतो. खरं तर आपण पाहू शकतो सध्या धुकं सकाळी सकाळी आहे, त्यामुळे क्लिअर असं स्पष्ट असं सूर्योदयाचं रूप या ठिकाणी दिसत नाही, परंतु या धुक्यामधून सूर्याची किरणं बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या पर्वताच्या वर सुंदर असं चित्र निसर्गाचं आपण पाहतो सर्व दिशेनं. हे आमचं सरकारसुद्धा चित्रीकरण करत आहे तिकडं, देवासमोर तिकडं चाललेलं आहे. आणि रोशन इन्फोटेनमेंट असं सुंदर सुंदर व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतं कधी कधी. निसर्गाचा हा अद्भुत असा चमत्कार म्हणायला हरकत नाही. बॅकवॉटर, विंड मिल्स दिसत आहेत आपण बऱ्याच या ठिकाणी वर, खूप वर आहेत. हा सूर्य सूर्य निघतो रे देवा देवा देवा, बघ ए बघ बघ कसं सूर्याचं सुंदर असा नजारा सूर्योदयाचा या ठिकाणी आपण पाहू शकतोय.
हम्म.
वा,
मस्त.
दोन दोन सूर्य आपण पाहू शकतोय. <laughs> तर खूप सुंदर असा नजारा सूर्योदयाचा. सूर्योदय, सूर्यास्त खरं तर मनाला भावविभोर करणारे हे क्षण असतात आणि त्याचा हा अवर्णनीय आनंद आपण या तापोळा निसर्गरम्य अशा या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी आपण घेत आहोत.
धुक्याची चादर फाडून सूर्याची कोवळी किरणं बाहेर पडत आहेत. सुंदर असा पक्षी त्या धुक्याच्या मधून भरारी घेत गेलेला आहे. पक्ष्यांचे सुंदर सुंदर आवाज आपण ऐकू शकतो. आणि हा उगवता दिनकर जो आपल्या सर्वांनाच ऊर्जा प्रदान करतो, त्या या दिनकराचं पहिलं दर्शन आपण या तापोळा या ठिकाणी आज घेतलेलं आहे.
हे ते नाही आहे ना, don't touch me नाही आहे ना? हो, तेच आहे.
आणि आता तो आपल्या मूळ स्वरूपामध्ये येत आहे, प्रकाशमान होत होत.
वा. हा, हो ना.
हा धुक्याचा कलर चेंज होत चाललेला आहे. आता गोल्डन कलर त्या धुक्याला प्राप्त होत चाललेला आहे सूर्याच्या.
वा,
हा जो
किती सुंदर नजारा आहे.
रंगसंगती कशा पद्धतीनं बदलत चाललेली आहे उगवत्या सूर्याच्या किरणांचा आणि धुक्यांचं हे मिश्रण अत्यंत सुंदर अशी रंगसंगती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
हो हो.
बाय, पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच एक नवीन विषयावर. परत एकदा व्हिडिओ काढून आपल्यासमोर सादर होईल. रोशन इन्फोटेनमेंट पाहत रहा. धन्यवाद. Tata, bye bye.
Bye bye.